नाशिक जिल्हा होमगार्ड कार्यालय नासिक येथे 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या महासमारंभाने पार पडला. नाशिक जिल्हा होमगार्ड जिल्हा समादेशक श्री आदित्य मिरखेलकर साहेब, भारतीय पोलीस सेवा, जिल्हा समादेशक होमगार्ड नाशिक तथा पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, तसेच सुरेश जाधव साहेब, प्रशासकीय अधिकारी, तडवी साहेब, केंद्र नायक, श्री निनावे साहेब, दल सुभेदार, चौधरी साहेब, दल सुभेदार, श्री दैतकर साहेब, श्री जाधव साहेब, श्री उस्मान गणी, श्री मुख्तार साहेब हे कर्तव्य अधिकारी, तसेच प्रशांत चौधरी, श्री पवार साहेब, श्री शिंदे साहेब हे फलटण नायक, तसेच ग्राउंड परेडसाठी उत्कृष्ट काम करणारे श्री साळवे साहेब व जगताप साहेब फलटण नायक हे सर्व मिळून एकूण 10 पथकातील 100 होमगार्ड जवान त्र्यंबकेश्वर, मालेगाव, चांदवड, सिन्नर, निफाड, ओझर, सटाणा, नाशिक शहर या पथकातील सर्व जवान यांनी दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी उत्कृष्ट परेड संचालन करून नाशिक होमगार्ड जिल्हा कार्यालय येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पाडला. तसेच सर्व होमगार्ड जवानांनी प्राथमिक शिबिरासाठी आलेल्या जवानांना माननीय श्री आदित्य मिरखेलकर, जिल्हा समादेशक अधिकारी यांनी प्रशिक्षणार्थी जवानांना मार्गदर्शन करून 26 जानेवारीच्या शुभेच्छा दिल्या. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.